पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. स्टार प्रवाह वाहिनीवरील मुलगी झाली हो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकांमधून अभिनेत्री दिव्या पुगावकर प्रसिद्धी झोतात आली. सध्या ती झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास मालिकेत काम करताना दिसत आहे. या मालिकेत तिने जान्हवीची भूमिका साकारली आहे. नुकतंच मालिकेत जान्हवीचं लग्न पार पडलं. मालिकेनंतर आता खऱ्या आयुष्यातही दिव्या पुगावकर लग्नबंधनात अडकणार आहे. आज तिचं पनवेलमध्ये लग्न आहे. अभिनेत्री दिव्या पुगावकर ही अक्षय घरतसोबत नव्या आयुष्याची सुरुवात करत आहे. नुकतंच दिव्या आणि अक्षयचं केलवण मोठ्या थाटामाटात पार पडलं. लक्ष्मी निवास मालिकेतील दिव्याच्या सहकलाकारांनी तिच्यासाठी हे खास केळवण माझघर येथे आयोजित केलं होतं. काल पनवेलमध्ये तिचा हळदी समारंभ पार पडला. अक्षय आणि दिव्या बऱ्याच दिवसांपासून एकमेकांना ओळखतात. आज 16 फेब्रुवारी रोजी ती दोघं संसार थाटण्यासाठी तयार झाले आहेत. दोघांच्याही घरी आता लगीनघाई सुरू झाली आहे. आज पनवेलमध्ये या दोघांचं लग्न पार पडत आहे. दिव्याच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव अक्षय घरत असं आहे. या दोघांचा तिलक समारंभ 2021मध्ये पार पडला होता. यानंतर अभिनेत्री लग्नबंधनात केव्हा अडकणार याची चाहते आतुरतेने वाट पाहत होते. अखेर सर्वांची प्रतीक्षा आता संपली असून दिव्याला अक्षयची उष्टी हळद लागलेली आहे. आज पनवेलमधील एका रिसॉर्टमध्ये तिचं लग्न पार पडत आहे. अभिनेत्रीच्या लग्न सोहळ्याला मनोरंजन विश्वातील तिचे जवळचे मित्रमैत्रिणी, मराठी कलाकार देखील उपस्थित राहणार आहेत.